मला पहिल्यापासून म्हणजे म- मलाच आ- आवडतं की वेगवेगळ्या भूमिका करायला, चॅलेंजिंग रोल स्वीकारायला. मग मला असं वाटतं की कलाकाराचा तिथे कस लागतो. ही अ, या भूमिकेविषयी जेव्हा मला विचारलं तेव्हा अ, मी क कसलाही विचार न करता हो म्हणून टाकलं, कारण मला हे वेगळं कॅरेक्टर, कारण याच्या अगोदर मी सगळे असेच अ, खलनायक किंवा विलनिश किंवा इन्स्पेक्टर असे डॅशिंग वगैरे रोल केले होते आणि या रोलमध्ये मला या रफ चेहऱ्यात इनोसन्स आणायचा होता. सो म्हटलं हे किती चॅलेंजिंग आहे आणि म्हटलं बघूया, यश अपयश नंतरची गोष्ट, म्हटलं प्रयत्न करून बघू. आणि मी त्यात जीव ओतायचा प्रयत्न केला. मी त्यासाठी अ, माझ्या गावात काही अ, असे मुके बहिरे अ, अ, माणसं आहेत, त्यातला एकाला मी भेटलो आणि त्याच्या काही लकबी आणि ते ऑब्झर्व केलं मी आणि त्या त्या गोष्टी मी अ, माझ्या या कॅरेक्टरमध्ये पेरण्याचा प्रयत्न केला. जयंतची ना मला प्रचंड हे कॅरेक्टर आवडलेलं आहे, तुला खरं सांगतो. म्हणजे ना मला जर व्यंकीनंतर जर काय करावंसं वाटेल ना तर जयंत, कारण त्याच्यात खूप शेड्स आहेत आणि प्ले करायला तुम्हाला खेळायला खूप चान्स आहे आणि चॅलेंजिंग आहे आणि तू खरंच खूप छान करतोस, मस्त, मला आवडतं.